Junnar व परिसरात नवरात्रीचा जल्लोष, देवी मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी, भजन कीर्तन, गरबा, दांडियांनी रंगली रात्र. Junnar तालुका तसेच आजूबाजूच्या भागात यावर्षी नवरात्री उत्सव अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. देवीच्या उपासनेचा पर्व म्हणून नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तालुक्यातील अनेक ठिकाणी मंदिरात देवीची आराधना, सजावट, भजन कीर्तन, प्रवचन यांसोबत सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आळेतील अंबाबाई माता, आळेफाटा येथील मुक्ताबाई माता, वडगाव आनंद येथील कमला माता व वरसुबाई माता, उमरज येथील महालक्ष्मी माता, पिंपळवंडी येथील मळगंगा माता, नारायणगाव येथील मुक्ताबाई माता, बोटा येथील सप्तशृंगी माता यांसह तालुक्यातील इतर अनेक देवी मंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी दिसून आली. सकाळ संध्याकाळ देवीच्या आरत्या, भजन कीर्तन यांमुळे मंदिर परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. या काळात मंदिरांमध्ये आकर्षक फुलांच्या तोरणांनी, विद्युत रोषणाईने व पारंपरिक सजावटीने देखावे खुलून दिसत होते. देवीच्या नवरात्रोत्सवासाठी खास मंडप उभारून सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महिला मंडळांनी सामूहिकरित्या गरबा व दांडिया नृत्य सादर करून वातावरण रंगतदार केले. तालुक्यातील ग्रामस्थ, महिला मंडळ, युवक मंडळ तसेच सामाजिक संस्था यांनी नवरात्री उत्सवात देवीच्या दर्शनासाठी सक्रिय सहभाग घेतला होता. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने सर्वत्र शांतता, सौहार्द व भक्तीचे वातावरण अनुभवायला मिळाले. देवीच्या दर्शनाबरोबरच गावागावातून नवरात्रीच्या निमित्ताने एकोप्याचा आणि सांस्कृतिक परंपरेचा सुंदर मिलाफ पाहायला मिळाला. नवरात्रीच्या उत्सवामुळे Junnar व परिसर धार्मिकतेने व सांस्कृतिक उपक्रमांनी उजळून निघाला होता.